महिला दिनाचं औचित्य साधून माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला.
महिला दिनाचं औचित्य साधून सोलापुरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान प्रभाग क्रमांक 26च्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांचा देखील महिला दिनाचं औचित्य साधून प्रभागातील नागरिकांच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. जुळे सोलापुरातील प्रामुख्यानं प्रभाग क्रमांक 26 मधील विविध प्रलंबित प्रश्न आणि कामं निस्वार्थीपणे मार्गी लावून या भागाचा कायापालट करणाऱ्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी अनेक समस्यांची दखल घेत सातत्यानं त्या संदर्भात पाठपुरावा करून इथल्या नागरिकांना दिलासा दिला आणि त्यांच्या मनात विश्वास निर्माण केला. त्यांच्या एकूणच कार्याची दखल घेऊन हा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक दंडे, हिरेमठ पाटील, विनय वाळवेकर, श्याम मुंडके, रोहन पाटील, दंडे, आरोळे, कुलकर्णी, सौ पाटील, सौ मुडके, सौ ओमा, सौ आमाने, सौ जाधव, सौ स्वामी, सौ कांबळे, सौ देव, सौ चांडोले, उमेश चांडोले आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.